हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपल्याला हॅलो करायला कोण आलंय बघा, आमचे अहो आलेत. आणि आज ते आपल्याला फक्त हॅलो करायला नाही आलेत बरं का, मदतही करणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा 2 वाटी साखर घेतली आहे आणि त्यानंतर 1 वाटी त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण स्वातंत्र्य दिन विशेष घरीच रसरशीत अशी जिलेबी करणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. तर या स्वातंत्र्य दिनाला तुम्ही ही अशा पद्धतीने रसरशीत जिलेबी घरीच बनवा. तर बघा पाकाची तयारी करायची आहे, त्यासाठी 2 वाटी साखर घेतली तर 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. साखर छान विरघळवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला या पद्धतीने एक तार तुटणारा पाक बनवून घ्यायचा आहे. एक साधारण 5 ते 7 मिनिटामध्ये छान पाक तयार होतो. तुम्ही बघू शकता इथे छान एक तारीचा पाक तयार झाला आहे. त्यानंतर 4 ते 5 वेलची टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये केशरच्या 7-8 काड्या घालून घ्यायच्या आणि केशरी रंगाचा फूड कलर घालायचा. आता तुम्हाला नको असेल, तुम्ही अजिबातच खात नसाल तर स्किप केला तरी काही हरकत नाही, पण आपल्याला जशी बाजारात मिळते तशीच मस्त केशरी अशी रसरशीत जिलेबी करायची आहे. त्यासाठी इथे आपण फूड कलर घालून घेतलेला आहे. आता बघा मी एकच वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 इनोचं पॅकेट घातलेलं आहे, इनो फ्रूट सॉल्ट तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात आरामात मिळेल. त्यानंतर थोडं पाणी घालून आपल्याला हे छान बॅटर अगदी गाठी फोडून मस्त एक संद असं करायचं आहे. आता मी इथे हाताने छान आधी मिक्स करून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने विस्करच्या साहाय्याने जरी छान फेटून घेतलं तरी काही हरकत नाही. एकाच डायरेक्शनमध्ये मस्त या पद्धतीने फेटून घ्यायचं आणि इथे आपलं मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे तेलाची पिशवी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल जी दूध पिशवी असते आपली ती घेतली तरी काही हरकत नाही. एका ग्लासमध्ये या पद्धतीने ठेवून द्यायचं आणि त्यानंतर त्या पिशवीमध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी इथे बघू शकता, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर आपल्याला जिलेबी व्यवस्थित घालता येणार नाही आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही, जेणेकरून खूप जास्त लगदा होईल. आता बघा या पद्धतीने थोडंसं त्याला पीळ मारून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर रबर बँडचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता आणि अगदी छोटासा कट द्यायचा आहे कोपऱ्यावर, जेणेकरून आपल्याला जिलेबी घालायला बरं पडेल. आता या पद्धतीने तेल मध्यम गरम असताना आपल्याला ही अगदी लो मीडियमवर ही जिलेबी घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तेल छान व्यवस्थित तापलेलं असेल तुमचं, खूप जास्त कडकडीत गरमही नाही करायचं आहे, नाहीतर त्या लगेच करपल्या जातात. अगदी लो फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला या जिलेबी छान तळून घ्यायच्यात. आता इथे बघा, अगदी एखाद ते अर्धा ते 1 मिनिट आपण एका बाजूने तळून घ्यायचं आणि त्यानंतर उलटून लगेच दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे. अगदी स्लाइटली चेंज झालेला आहे कलर. आता इथे आपली जिलेबी छान तळून झालेली आहे. आता काय करायचं, या पद्धतीने आपल्याला या पूर्णपणे तेल यातलं निथळून काढायचं आहे आणि या पद्धतीने चिमट्याने उचलून आपल्याला या जिलेबी पाकात घालायच्या आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. अगदी अर्ध्या तासात तुम्ही ही छान गरमागरम कुरकुरीत रसरशीत जिलेबी घरीच तयार करू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सगळ्या जिलेबी काढून घेतल्या आणि त्या पाकात ठेवून दिल्या. पाकात पण त्यांना खूप जास्त वेळ नाही ठेवायचं, अगदी 1 ते 2 मिनिट जिलेबी पाकात राहू द्यायची आणि त्यानंतर आपल्याला ती काढून लगेच दुसरीकडे ठेवायची आहे, दुसऱ्या ताटात ठेवायची. इथे बघा, या पद्धतीने बाकीच्या सुद्धा जिलेबी आपण तेलात सोडून घेतलेल्या आहेत आणि अगदी एखाद मिनिट एका बाजूनी तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनी तळून घ्यायच्यात. लगेच हलवायची नाही आहे जिलेबी, मस्त ती छान तेलावर तरंगते. त्यानंतर उलटून दुसऱ्या बाजूनी छान आपल्याला त्याला तळून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला पाकात घालायचं आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? तर मग स्वातंत्र्य दिनाला तुम्ही मस्त या पद्धतीने ही रसरशीत जिलेबी घरीच बनवा आणि मस्त खूप छान होते आणि अगदी परफेक्ट झाली होती, तेवढीच परफेक्ट चवीला झाली होती, गोडवा एकदम व्यवस्थित होता. तर या पद्धतीने तुम्ही पाक बनवताना ज्या वाटीने साखरेचं माप घ्याल त्याच वाटीने तुम्ही पाणी घ्या. म्हणजे अगदी साखर तुम्ही 2 वाटी वापरणार असाल तर 1 वाटी पाणी वापरा. अगदी मस्त हा पाक तयार होतो. आणि या पद्धतीने तुम्ही जिलेबी तळून एखाद एखाद मिनिटं छान तळून घ्या दोन्ही बाजूंनी आणि पाकात ठेवा. पाकात 2 ते 3 मिनिटं छान जिलेबी राहू द्या आणि त्यानंतर काढून एका ताटामध्ये ठेवून द्या. याच पद्धतीने सगळ्या जिलेबी आम्ही करून घेतल्या आणि अगदी तुम्हाला सांगते जवळपास 1 वाटी मैद्यापासून ताट भरून जिलेबी झाली होती. इतक्या मस्त या जिलेबी तयार होतात आणि अगदी कमी वेळेत ही रेसिपी तयार होते. तर मी सुद्धा ही रेसिपी जिलेबीची पहिल्यांदाच घरी बनवलेली आहे जिलेबी. मी यापूर्वी कधीच जिलेबी घरी बनवली नव्हती, पण पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट आणि एकदम मस्त या जिलेबी तयार झाल्या होत्या. तर अशा पद्धतीने सगळ्या जिलेबी इथे छान आम्ही करून घेतल्या. तुम्ही बघू शकता अगदी इझिली बॅटर तुमचं परफेक्ट कन्सिस्टन्सीचं झालेलं असेल तर अगदी छान आपल्याला जिलेबी घालून घेता येतात. आणि इथे मस्त आमच्या अहोंनी जिलेबी सोडण्यासाठी मदत केली आणि खूप छान व्यवस्थित या जिलेबी तयार झाल्या. या पद्धतीने सगळ्या जिलेबी करून घेतल्या आणि मस्त जिलेबी तयार झाल्या. अगदी कमी साहित्यात कमी वेळात ही रसरशीत अशी जिलेबी तयार होते. तुम्हाला एक गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची आहे की तुम्ही जिलेबी सोडत असताना अगदी काळजीपूर्वक सोडा, कारण आपल्याकडे हलवायांकडे जशी मोठी मोठी कढई असते तशी कढई अवेलेबल नसते. तर शक्यतो काय करा, जो प्लेन ज्याचा बेस असेल असा एखादा पॅन वापरा, जेणेकरून जिलेबीचा जो शेप आहे तो एकदम तुम्हाला छान व्यवस्थित गोलाकार करता येईल आणि व्यवस्थित जिलेबी अगदी व्यवस्थित घालतासुद्धा येईल. मी कढई ठेवली होती, त्या कढईचं थोडंसं जो बेस असतो तो थोडासा असा गोलाकार असतो, त्यामुळे ती त्याच्यामध्ये व्यवस्थित घालता येत नव्हतं. तर तुम्ही ज्यावेळी जिलेबी करणार असाल तर छान जो प्लेन बेसचा एखादा पॅन असतो तो ठेवा, त्यामध्ये एकदम परफेक्ट या जिलेबी तुमच्या तयार होतील. तर या पद्धतीने इथे आपल्या सगळ्या जिलेबी करून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आहेत. घरी बनवलेली कोणतीही गोष्ट थोडीशी इकडे तिकडे झाली तरीसुद्धा ती परफेक्टच असते, कारण तो बनवतानाचा जो आनंद असतो आणि काही वेगळाच असतो. तर तुम्ही येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाला नक्की या पद्धतीने ही जिलेबी ट्राय करा, अगदी परफेक्ट होईल. अगदी सोप्या पद्धतीने मी इथे रेसिपी सांगितलेली आहे. चला तर मग तुम्हाला ही आपली मस्त रसरशीत अशी स्वातंत्र्य दिन विशेष जिलेबीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या स्वातंत्र्य दिन विशेष रसरशीत अशा जिलेबी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करत राहा. बाय बाय.